पहिल्या नंबरचा बघायचा का बाबा? मावशी, नातू बघायचा का पहिल्या नंबरचा? हो.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको, दादला नको, दादला नको ग बाई. दादला नको, नवरा नको, नवरा नको ग बाई. ओ, ओ, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. जय हो. जय हो.
बघितला माझा गुलाबजामुन? बघितला माझा गुलाबजामुन? बघितला का माझा शाहरुख खान? असा बसला जसा काय बाबळीच्या खोडावर बसला हो माय. बाबू, पप्पाला टाटा कर. तुम्ही म्हणत असाल, इकडे कुठं पप्पा आहे? मी ज्या गावात गेले ना, त्या गावात पप्पा तयारच करतो. आहा, भाऊजी, दणदण. मस्त बघून राहिली हो. आवडली का नाही? माहित आहे सज्जनो, हा पहिला लॉकडाऊन मधलं होय. पहिला लॉकडाऊन मधलं होय. कसा पाहिजे पिंट्या. मम्मी म्हण रे. मम्मी म्हणतं काय म्हणते रे? मम्मी म्हणतं काय म्हणतो मग? पिंट्या, मम्मी म्हण. हे काहून असं आहे माहित आहे का? याचं नाव माहित आहे काय? याचं नाव माहित आहे मी काय ठेवलं? बापावर गेलं ये मावशी. बापावर गेलं, ते बाप तिकडे बसला.
पप्पाला आवाज दे, पप्पा म्हणा.
पप्पा.
या इकडं. मम्मी बोलवत आहे.
मम्मी बोलवत आहे.
पप्पा नाही बाबू, तू या 100% टँकर फुल करून ये. कसं आहे माझा अमिताभ बच्चन? याचं हे माहिती आहे असं काऊन दिसतंय? हे उखंडा माहित आहे? उखंडा कसं आहे सज्जनो, गाव बदललं की भाषा बदलते. बदलते ना? बदलते ना मावशी? वल्ल केलं का रे? वल्ल केलं या ना मले. जा खेळ जा. बघा, गाव बदललं की भाषा बदलते सज्जन, हाय ना? आता माझं तिकडं म्हणजे मला ह्याच गावात जन्म होतं, पण तुम्ही नसन पाहिलं. ते मावशी होती पिकल्या केसावाली माझ्या लग्नात. माझ्या स्वर्गात होती बाय मोठी लेकरं चोरू चोरू खाय व. बघा, भाऊजी दिसले का हो तिकडं तुमचे बापूजी? भाऊजी दिसले का? गेले का? जाऊ दे. काय सांगू सज्जनो, बघा, या संसारामध्ये जेव्हा माझं लग्न झालं ना, म्हणत होते माझ्या साध्या मनानं माझ्या बापानं त्या मेल्यासोबत लग्न लावून दिलं. कुठं आहे का पसरून? हो, लग्न लावून दिलं बाबा. काय सांगू, जेव्हा आम्ही लग्न होऊन घरी गेली ना, त्यावेळेस अहो राहायला सुद्धा घर नव्हतं. आणि त्याच्या काय घर कसं होतं सांगू का सज्जनो? हे इकडून हवा आली ना, हे तिकडे हवा जाय, तिकडून आली ना इकडे खाली जाय. एअर कंडिशनचं घर होतं त्याचं, एअर कंडिशनचं. काय सांगू सज्जनो, आता असं वाटते सगळं सोडून द्या, कारण त्याच्या घरी काहीच नाही, घर नाही, दार नाही, देवाला देवघर सुद्धा नाही. म्हणून मला तुटकेचं छप्पर, राहायला घर सुद्धा नाही.
मोडकेसे घर तुटकेचे छप्पर, करायला घर नाही.
म्हणून
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नवरा नको दादला नको दादला नको ग बाई, नवरा नको दादला नको.
दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
म्हणून मला नवरा नको. तर एक नंबरचं झालं धाटक, दोन नंबरचा माझा बबल्या बघायचा आहे का? हंबा ये मा.
अहो दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हे दुसरं लॉकडाऊन म्हटलं, दुसरं दुसऱ्या लॉकडाऊन मधलं हे कार्टून कसा आहे माझा शाहरुख खान? बेटा मम्मी म्हणून तू तुझी मम्मी होई ना. भूक लागली याला, भूक लागली. याचं अजून नाव सुद्धा नाही ठेवलं. आता नाव ठेवू आपण, ठेवायचं ना? सातवाच महिना चालू आहे.
बाळताना घेऊन आले घरी पेरणीच्या वावरी, काशीची पण चालते घरी पाळण हालते, काशीची पण चालते घरी पाळण हालते. बाळताने ओ बाळताने घेऊन आले घरी पेरणीच्या वावरी, काशीची पण चालते घरी पाळण हालते, काशीची पण चालते घरी पाळण हालते, काशीची पण चालते घरी पाळण हालते.
हो, अरे एवढंच नाहीये, ती साडी माझ्या कोणी दिली? आमचे क्रिश महाराज मगनी न्यायला आले. बाई म्हणे तू फाटक्या साडीवर आली. हो म्हटलं. ते म्हणे काहून? माझा नवरा म्हटलं एवढं आहे ना, लग्नाच्या वेळेस एकच साडी घेतली म्हटलं त्यांना, अजून मला साडी सुद्धा नाही घेऊन दिली. एकच साडी. माय काय सांगू भाऊजी, 4 महिने झाले आंघोळ सुद्धा नाही केली. बघा, तेच साडी पितो, तेच घालतो, तेच घालतो, तेच.
फाटकस लुगड तुटकीची चोळी, पण शिवायला दोरा नाही.
म्हणून
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको नवरा नको नवरा नको ग बाई, दादला नको, नवरा नको, नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग
हो.